education point मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. हॅलो नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इथं अंधारात येऊन बसलोय वर, नीट गेलं. <laughs> ठीक आहे, तर बघा एकच मिनिट. हा हा तर आपण या ठिकाणी अभ्यासतोय तो म्हणजे काय आहे, समसंबंध हा चॅप्टर आपण पाहतोय आणि पाचवी स्कॉलरशिप मधील आकृत्यामधील समसंबंध आणि त्यानंतर कशाचा शब्दांमधील समसंबंध आपण हे मागील तासिकेमध्ये अभ्यासलेला आहे. आजच्या तासिकेमध्ये संख्यांमधील समसंबंध कसा असतो याची आपण काय करूया, सविस्तर माहिती आजच्या तासिकेमध्ये घेऊया. चला आले का सगळे? चला जे आले त्यांचा विचार करा, जे नाही आले त्यांचा विचार करायचा नाहीये. लाईक करा पटापटा लवकर. तर बघा, दुसरे पद पहिल्या पदाच्या दुप्पट असणे कशा पद्धतीने आपल्याला प्रश्न असू शकतात. दुसरे जे पद आहे ते पहिल्या पदाच्या दुप्पट असू शकतो. पहिल्या पदापेक्षा दुसरे पद एखाद्या विशिष्ट संख्येने लहान व मोठे असणे हे सुद्धा घडू शकतं. तीन आहे, दुसरे पद पहिल्या पदाचा वर्ग वा घन असणे आणि चार, दुसरे पद पहिल्या पदाच्या निम्मे वा एक तृतीयांश असणे. म्हणजे अशा वेगवेगळ्या फरकानं काय असू शकतात, ते पद जे दिले आहे त्या पदामध्ये डिफरन्स असू शकतो. पाचवा पॉईंट आहे, दुसऱ्या पदाचे पहिल्या पदाच्या निम्मे वा एक तृतीयांश असणाऱ्या दुसऱ्या पदात एका दुसऱ्या संख्येने वाढ होणे. ठीक आहे, तर आता मी या ठिकाणी हे जे नियम दिलेले आहेत, पण नियम आपण अभ्यासण्याच्या अगोदर आपण काय करूया, सविस्तर जे प्रश्न आहे ते आपण अभ्यासूया. आणि त्याच्यानंतर एक ते पंचवीस पर्यंत वर्ग, एक ते पंचवीस पर्यंत घन हे तुम्ही पाठ करणं काय आहे गरजेचं आहे. तुम्ही जर ते व्यवस्थित पाठ केलं तर निश्चित डेफिनेटली तुम्हाला ह्या घटकामध्ये आउट ऑफ मार्क मिळाल्याशिवाय राहणार नाहीये. चला पटापटा पटापटा पटा लवकर लाईक करा. तर बघूया आपण या ठिकाणी आता कुणाही उत्तर दाखवायचं नाहीये. ठीक आहे, उत्तर का दाखवायचं नाहीये, कारण हे बेसिकचे प्रश्न आहेत. हे समजल्यानंतर तुम्हाला पुढलं सगळं समजलं, फक्त समजून सांगतोय, समजून घ्यायचं. तर बघा इथं आपण पाहतोय काय काय पाहतोय आपण, सगळंच पाहतोय आपण. ल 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 हा तर बघा या ठिकाणी तुम्ही पहिलाच प्रश्न पाहताय. या पहिल्या प्रश्नामध्ये तुम्हाला काय पाहायला भेटतंय? हम्म बघा या पहिल्या प्रश्नामध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला काय पाहायला भेटतंय. चला ओळखा लवकर, उत्तर सांगा पटापट. बाळांनो खूप सोपं आहे. दोन आणि पाच किती रे बाळांनो? सात. म्हणजे या ठिकाणी सात फूट आलेले आहे, त्या दोन अंकांची बेरीज दिलेली आहे. बेसिकचे पंधरा प्रश्न सोप समजून घ्या, पुढे तुम्हाला डेफिनेटली तुम्हाला त्या ठिकाणी क्वेश्चन पेपर मधले पेपर सोडवणं सोपंच जाईल. हा मग इथं सुद्धा काय करायचं आपल्याला, इथं या दोघांमध्ये काय केलेले आहे, पहिल्या पदात जे अंक आहेत त्या अंकांची बेरीज आपल्याला ह्या दुसऱ्या पदामध्ये दिलेली आहे. Not is joke.
है ना अन्वी? ठीक आहे. आणि इथं सुद्धा पुढे बघा, नंतर हे तिसरं जे पद आहे तर या तिसऱ्या पदामध्ये सुद्धा आपण बघायचं, अंकांची बेरीज करायची. चार न बघा एक आणि चार किती पाच, पाच आणि सात किती किती रे बारा. म्हणजे आपलं उत्तर कोण असणार आहे? पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर असणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा तुम्हाला प्रश्न दिले जाऊ शकतात बरं का, म्हणून नीट अभ्यास करायचा. अंकांची बेरीज आहे का, काय आहे का, अगोदर या वीस वीस दोन या दोघांमध्ये काय चाललंय ना ते नीट बघायचो, नीट समजून घ्यायचो, नंतर तिसऱ्याकडून चौथ्याकडे जायचो, है ना. या दोघांमधला पहिल्या दोघांमधला संबंध समजला ना, नंतर ऑटोमॅटिकली आपल्याला तिसऱ्याचा आणि चौथ्याचा संबंध काढता येतो. Not joke. चला उत्तर दिसून द्यायचं नाहीये. अरे यार दिसायला लागलं ना उत्तर. चला बघा बाळांनो, इथं सुद्धा आपण पाहतोय काय पाहायला भेटतं आपल्याला ना. बघा या ठिकाणी आपण बेसिक मध्येच बघितलं, इथं पहिलं पद तीन आहे, तीन मध्ये आपण किती टाकले, दोन टाकले, आपल्याला कोण मिळालं, पाच मिळाले. मग एकोणीस मध्ये सुद्धा आपण किती टाकले, दोन टाकले, आपल्याला किती मिळायला पाहिजे, एकवीस मिळायला पाहिजे. किती मिळायला पाहिजे, एकवीस मिळायला पाहिजे. म्हणजे मी तुम्हाला सांगतोय काय, कसे कसे प्रश्न असू शकतात, संख्यांची बेरीज, दुसऱ्या पद्धतीने काय होऊ शकतो, संख्यामध्ये काही ठराविक अंक त्याच्यामध्ये ऍड केले जाऊ शकतात किंवा मायनस सुद्धा केले जाऊ शकतात, असं सुद्धा घडू शकतं. Not is joke. चला अन्वितला पुन्हा एकदा त्याच्या वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. चला पुढला प्रश्न बघा लवकर, पटापटा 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 लवकर. चला हे प्रश्न कसे असतात ते आधी समजून घ्या बरं का, तुम्हाला नंतर खूप कामाला येणार आहे. आणि लाईक करा पटकन लवकर, बसले तसेच लगेच निवांत मस्त स्वभावाने. अरे तुमच्यासाठी तर वर येऊन बसलोय मी, तुम्हाला सांगितलं ना मी, मला खूप अडचण आहे. चला चोवीस बेचाळीस याच्यामध्ये काय काय संबंध पाहायला भेटतोय रे बाळांनो. बघा बाळांनो, याच्यामध्ये आपण पाहतोय ह्या चोवीस जो अंक आहे त्याला त्याला काय केलेलं आहे, फक्त उलट्या क्रमाने लिहिलेला आहे. चारची दोन म्हणजे दोनची जागा चारनं घेतली, चारची जागा दोननी घेतलेली आहे. रे अन्याय झाला त्याच्यावर. मग त्या दोघांमध्ये काय आहे, अंकांची अदला बदल केलेली आपल्याला पाहायला भेटते. मग तसं या ठिकाणी या सत्तावन्न मध्ये सुद्धा आपल्याला अंकांची अदला बदल करायची आणि मग अदला बदल जर केली तर आपल्याला कोण मिळणार आहे, आपल्याला पंच्याहत्तर मिळणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. किती अवघड प्रश्न आहेत, किती सोप्या पद्धतीने सांग. अरे सगळ्यांनी लाईव्ह करा रे, तुम्हाला नंतर खेळायला जायचंय नऊच्या नंतर थोडंसं घरी आहे ना. चला पटापटा पटापटा लवकर, चौथा प्रश्न आला रे आला, आला रे आला, चौथा प्रश्न आला. चला चला बघूया चौथ्या प्रश्नामध्ये काय आहे ते. चला बघा बाळांनो काय आहे तिथं, अठ्ठेचाळीस पद दिलेलं आहे. पहिलं पद कोण आहे रे, दुसरं पद, अरे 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 तसलं असतं का कुठं? आम्हाला गोल पाहिजे अठ्ठेचाळीस, नंतर कोण आहे? चोवीस आहे. म्हणजे अठ्ठेचाळीसला काय केलेलं आहे? दोन न भागिलेलं आहे. मग या बासष्टला सुद्धा दोनने भागायचं. मग बासष्टच्या निम्म किती रे बाळांनो? किती? यक्स किती? बासष्टच्या निम्म किती? एकतीस. तुम्ही म्हणता कसे आले बाबा? त्याला कसोट्या पाठ लागतात. इकडे बघा, बे एक बे, बे त्रिक सहा, बे एक बे, आलं की नाही? म्हणजे करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक एक. समजून घ्या, नंतर तुम्हाला सोडवायचंय पुन्हा, नंतर तुम्हाला सोपं गेलं पाहिजे. ल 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 न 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 न. काय गाणे सरचे बारे, वा. हम्म पाचवा प्रश्न बघा बाळांनो, सगळे व्यवस्थित. हा चला, तीनचा वर्ग किती? नऊ. पाचचा वर्ग किती यायला पाहिजे? पंचवीस. पाचचा वर्ग पंचवीस, म्हणजे आपलं तीन काय आहे याचं उत्तर आहे. आहे का नाही सोपं? सगळे नियम लिहून घ्या बरं का. बघा किती सोपं आहे. आपण लगेच आधी नवोदय शिकतो, त्याच्याशी रिलेटेड लगेच आपण स्कॉलरशिप शिकतोय, म्हणजे होतंय का नाही बरं पटकन सगळंच क्लिअर आहे का नाही? सहावा प्रश्न बाबू, सहावा प्रश्न बाबू. चलो आता बघा, अरे काय नसतं राव, लय सोपं आहे. बघा याच्यामधले अंक दिसत. मग आता इथं पुढे किती आहे? चाळीस आहे. मग बघूया आपण दोघांमध्ये संबंध आहे. बघा सात आणि चार किती? अकरा. अकरा ना आठ किती? एकोणीस. एकोणीस किती? वीस. म्हणजे त्या ठिकाणी पहिल्या पदाचे अंक आहे त्या अंकांची बेरीज किती येते? वीस येते. मग वीसला किती निघून आलं? दोन निघून आलं, म्हणजे किती आले? चाळीस आलेले आहे. मग आपण काय करू आता? तर बघा तिसरं पद, पाच आणि तीन आठ, आठ आणि सात किती? पंधरा. पंधरा आणि दोन किती? सतरा. बरोबर आहे की नाही? सतरा. मग इथं सतरा लय सतरा आहे बाबा तो, आहे का नाही? सतरा गुणिले दोन किती यायला पाहिजे रे? चौतीस यायला पाहिजे. म्हणजे या ठिकाणी आपलं पर्याय क्रमांक एक काय आहे? अगदी बरोबर आहे. असो अशा पद्धतीने असू शकतात सगळे प्रश्न बरं का. तुम्हाला ते पटकन लक्ष ठेवायचंय. मग तुम्हाला आयडिया. चला किती सोपा प्रश्न आहे बघा. तीन वर्ग किती? तीनचा वर्ग नऊ. नऊ मध्ये किती टाकले? दोन. किती झाले रे? अकरा झाले. हम्म आठचा वर्ग किती रे बाळांनो? आठचा वर्ग चौसष्ट. चौसष्ट मध्ये दोन टाकले, खाली किती झाले? सहासष्ट. पर्याय क्रमांक तीन. अशा पद्धतीने सुद्धा तुम्हाला प्रश्न असू शकतात. वर्ग आणि गण पाठ करायचे, not is joke. चला नंबरचा प्रश्न. अरे काय प्रश्न आहे काय हो? अरे रे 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 रे. चला सातचा वर्ग एकोणपन्नास, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, हा एक्क्याऐंशी पकडा त्याला, पकडा लवकर, सोडू नका त्याला. हा एक्क्याऐंशी वर्ग, वर्ग सुद्धा असू शकतो. हम्म, आठ नंबरचा प्रश्न. चला पुढं बघा. अरे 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 अरे, खाल्लं दिसलं नाही पाहिजे विद्यार्थ्यांना, है ना, समजून सांगतो तिकडेच बघा त्यांना. चला आता इथं काय आहे, सहा आणि दहा आहे. बघा बरं, आपण काय केलं, सहाला काय केलं, दोन निघून आलं आणि वजा त्याच्यातून किती केलं, दोन केलं. मग सहा दोन बारा, बारातून दोन गेले, खाली राहिले दहा. म्हणजे पहिल्या पदाची दुप्पट करायची आणि दुप्पट करून त्याच्यातून दोन काय करायचे, मायनस करायचे. मग मला सांगा बरं, सातची दुप्पट किती, सातची दुप्पट किती, चौदा. मग चौदातून किती गेले, दोन गेले, खाली किती राहिले, बारा. तर आपलं पर्याय क्रमांक तीन काय आहे, अगदी बरोबर उत्तर आहे. सगळे नियम लिहून काढा बरं का, सगळे नियम लिहून काढा. हम्म. विद्यार्थ्याला नोट्स पाठवतो बरं का. ते म्हणतात आम्हाला कसं काय नोट्स येत नाहीत. मी ठराविक विद्यार्थ्याला पाठवतो, ज्यांनी ते मला मदत केली त्यांना नोट्स आहेत चालू रेग्युलर, ह्या लगेच घरी अभ्यास करायला. फुकट समाजसेवा आता नाही बाबा, पोटात आग होती, लय आडावं लागत आहे दोन तास. चला पुढं बघा, पुढला प्रश्न आहे. अरे खाल्लं नको दिसू बाबा. हा सांगा, तीनची कसोटी माहिती आहे का तुम्हाला? तीनची कसोटी, ज्या संख्येच्या अंकांच्या बेरजेला तीनने भाग जातो त्या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो. आता परत इथं बघा, हम्म इथं बघा, इथं पाहतो आपण सहा तीन पंधरा, पंधरा तीन अठरा, अठराला काय झालं, तीनने भाग गेला, तीन पाच पंधरा, तीन सक अठरा. म्हणजे या पूर्ण संख्येला सुद्धा इथल्या तीनने भाग जाईल. कसा जाईल बघा, तीन एक तीन, तीन त्रिक सहा, सॉरी तीन त्रिक नऊ, तीन दोन्ही सहा. म्हणजे आपण पहिल्या पदाला जर तीनने भागितलं तर आपल्याला काय मिळालेलं आहे, एकशे बत्तीस हे उत्तर मिळालेलं आहे. मग आपल्याला इथं काय करायचं, दोनशे चौसष्ट ह्याला सुद्धा तीनने भाग जातो, कारण त्याची बेरीज किती येते, बारा येते, कसोटी सांगते. मग बघा आपण याला भागाकार करू आपण याचा. बघा तीन पाचे पंधरा, तीन सहा अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, खाली किती उरले, दोन उरले, है ना. इथं पुन्हा किती झाले, चोवीस, मग तीन आठ चोवीस, म्हणजे आपलं करेक्ट उत्तर आहे ते म्हणजे अठ्ठ्याऐंशी. मग असे प्रश्न सोडवताना आपल्याला विभाज्यतेच्या कसोट्या सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. चला शेवटचे पाच प्रश्न राहिले आहेत, कोणी इकडे तिकडे जायचं नाही. हे नियम सगळे लिहून काढा, तुमच्याच फायद्याचं चाललंय सगळं, लोकांच्या फायद्याचं नाही.
चला याच्यामध्ये पाहतोय आपण, हा बघूया. बघा इथं किती आहेत? सहा आहेत. इथं किती आहेत? दोन आहेत. मग त्यातला डिफरन्स कितीचा आहे रे बाबा? एकच स्थानी अंकामध्ये चारचा डिफरन्स आहे. ठीक आहे. पुढं बघा इथं काय येतं? आठ आहेत. इथं किती आहेत? पाच आहेत. आठातून पाच गेले, खाली किती राहिले? इथं तीनचा फरक आहे. इथं नंतर चार आहेत. इथं किती आहे? दोन आहे. चारातून दोन गेले, खाली राहिले दोन. म्हणजे तो डिफरन्स कसा दिलेला आपल्याला? चार तीन दोन अशा पद्धतीने आपल्याला त्या अंकामध्ये डिफरन्स दिलेला आहे. एकक स्थानच्या अंकामध्ये चारचा चारचा फरक, दशक स्थानच्या अंकामध्ये तीनचा फरक, शतक स्थानच्या अंकामध्ये दोनचा फरक. मग आपण बघूया इथं काय काय होतंय ते. बघ बघा मग आता हा किती सोपा प्रश्न आहे रे. हम्म. इथे किती आहे? तर चार आहेत. चारचा फरक म्हणलं की चारातून बघा, चारातून चार इथे किती? शून्य यायला पाहिजे, बरोबर की नाही? झालं. त्याच्यानंतर पुन्हा नंतर कोण पाहिजे आपल्याला? हम्म. आता बघा इथं काय केलेलं आपल्याला दुसरं त्यांनी दिलेलं आहे. हम्म. हा चार, आता सहा, सहातून किती गेले बघा. आता सहामधून किती गेले? तीन गेले है ना. खाली किती राहिले? तीनच राहिले. हम्म. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हम्म. चालतंय. आणि नंतर किती बाबा? आठ मधून किती गेले? आठ मधून किती गेले? चला सांगा पटापटा लवकर. मग इथं बघा, इथं तुम्हाला फरक लक्षात आला असेल. हे बघा इथं किती आहे ते? चार आहेत. किती आहेत? चार आहेत, बरोबर आहे की नाही? मग आता चार जर म्हटलं तिथं जर एकच स्थानी आपण दुसऱ्या संख्येचा अंक जर घेतला तर जर चार घेतला तर तिथे किती येणार आहे? शून्यच राहणार आहे ना, बरोबर आहे की नाही? म्हणजे या ठिकाणी आपलं आणि त्याच्यानंतर सहा घेतले आपण, सहातून तीन गेले, खाली किती राहणार? तीन राहणार. आठातून किती गेले? दोन गेले, खाली किती राहणार? सहा राहणार. म्हणजे जसा ह्या दोघांमध्ये जसा संबंध आहे एक दशक शतक स्थानी असणाऱ्या अंकांमध्ये, तसाच फरक आपल्याला कुठं पाहायला भेटतोय? तर आपल्याला या ठिकाणी ह्या दोन अंकामध्ये पाहायला भेटतोय. कसं बघा, <clears throat> चार आणि शून्य याच्यामध्ये चारचा फरक, सहा आणि तीन याच्यामध्ये तीनचा फरक, आठ आणि सहा ह्याच्यामध्ये दोनचा फरक. झालं आहे का नाही? सोपा प्रश्न होता की नाही? चला पुढचा प्रश्न बघूया आपण आता. बारा नंबरचा प्रश्न, बारा नंबरचा प्रश्न काय आहे तो आपण बघूया. किती सोपा प्रश्न आहे रे हो. बघा पाचचा घन, मग नऊचा घन किती आहे? नऊचा घन किती आहे रे? नऊचा घन सातशे एकोणतीस. किती सोपं आहे रे, किती सोपं आहे, आहे की नाही सोपं? त्याला फक्त तुम्हाला सराव करावा लागेल आणि हे जे नियम आहेत हे नियम तुम्हाला एका रजिस्टरमध्ये लिहून काढावे लागतील. नक्की तुम्हाला परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळाल्याशिवाय राहणार नाहीये. अयो आग होते रे पोटात, दुखत आहे सध्या आज रे दादा. हम्म.
हम्म, हम्म, हम्म. चला फरक बघा, पाच त्रिक पंधरा, एक मायनस केलेला आहे, उत्तर चौदा आलं. हम्म? सात त्रिक एकवीस, एक मायनस केला, उत्तर किती यायला पाहिजे? वीस यायला पाहिजे. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारले जाऊ शकतात. चला शेवटचे प्रश्न मी तुम्हाला विचारतो. चला वर येऊन बसलोय अंधारात, हा पोटात आग होती, आता नो लय बेकार हालचाल तुम्हाला आज, दुखत आहे सध्याला. उद्या पण आपण आठला लेक्चर ठेवू, अर्धा लेक्चर संपवतो. गणपती ते बघायला आठ वाजेपर्यंत एन्जॉय करा. हम्म? आणि उठला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला पटापटा पटापटा लवकर. चला चौदा नंबरचा प्रश्न, चौदा नंबरचा प्रश्न पटकन लवकर उरका. चौदा नंबर, चौदा नंबर, चौदा नंबर, चौदा नंबर. चला सांगू का मी तुम्हाला ते चौदा नंबरचा प्रश्न काय आहे तो? बघा खूप सोपा प्रश्न आहे, पण आपण कमेंट करता ते मला अलीकडे प्रश्न घ्यावा लागेल तो. हा ठीक आहे, मोठा बनवतो म्हणजे मला दिसेल तो, है ना. बघा इथं काय आहे माहिती आहे ना, या दोघांमध्ये काय फरक आहे तो मी तुम्हाला सांगतो. हे तुम्हाला फरक लिहून पाठ करावं लागतं बरं का, तर तुम्हाला स्कॉलरशिपचे प्रश्न सोडवता येतील ना, नाही तर तुम्ही म्हणता नाही बघितलं की लय भारी, लय सोपं, लय सरने छान सांगितलं, हे डोक्यात आणायचं नाही. हा तुम्हाला ते आधी अभ्यासच करावं लागणार आहे. आता बघा इथं जो पहिलं जे पद आहे ना, आठातून चार गेले, बघा इथं अंक येतं, आठातून चार गेले, खाली किती राहिले चार, आणि या चार काय आहे, हे चौसष्ट काय आहे, चारचा घन आहे, बरोबर की नाही. चौसष्ट काय आहे, चारचा घन आहे. आणि पुढली कंडिशन पुढं बघा, नियम आहे बरं का, हे नियम पुढं त्याला आपल्याला काय करायचं ह्याच्यामध्ये बघायचं, इथं सुद्धा सॉरी हा इथं नाही बघायचं आपल्याला, ह्याच्यामध्ये बघायचं. हम्म? तर बघा नऊ मधून तीन गेले, खाली किती राहिले सहा राहिले. मग आपल्याला काय पाहिजे, सहाचा घन पाहिजे. काय पाहिजे, सहाचा घन पाहिजे है ना. सहाचा घन जर तुम्हाला आवश्यक असेल तर काय करावं लागेल तुम्हाला ह्या ठिकाणी हे जे दोनशे सोळा हे पर्याय हे काय आहे, सहाचा घन आहे. म्हणजे आपण काय काय बघितलं, ह्या दोन अंकातील फरक, हे पुढलं पद जे आहे त्या फरकाचा घन आहे. हे काय आहे, तिसरं पद आहे, ती नवातून तीन गेले, खाली राहिले सहा, आणि चौथं पद सुद्धा काय आहे आपल्याला त्या फरकाचा घन पाहिजे, आणि घन किती आहे दोनशे सोळा आहे. चला शेवटचा प्रश्न बघा, शेवटचा प्रश्न उरका पटा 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 लवकर. चला हे प्रश्न सोडून मला कमेंटमध्ये त्याचं उत्तर टाका. ओके चालतंय, ठीक आहे. तर सांगूच.
चला, कसं वाटलं रे बाळांनो? कमी वेळामध्ये मी तुम्हाला जास्त घेतलेलं आहे ना. तुम्हाला पण नक्कीच या ठिकाणी बाहेर माझ्या मारला त्याला तुम्हाला काय होईल, जायला भेटेल, वेळ भेटेल आहे ना. कशाचा वेळ भेटेल सर नसले आहे का नाही? <laughs> अरे काही काही शहरी भागामध्ये असतं ना एकदम छानपैकी. सर दिसत दिसत नाही. होय दिसत नाही का? अरे वर येऊन बसलो ना मी छानपैकी यार. हम्म दिसत नाहीये. चला पटापटा पटापटा लवकर. ठीक आहे. तर बाळांनो याचं उत्तर आहे ते म्हणजे कोणतं? पर्याय क्रमांक एक ह्याचं उत्तर आहे. ते कसं आलं काय आलं मला काय करा कमेंट करून सांगा. हम्म कसं येतंय उत्तर, काय होतंय ते काय करा, त्याचं सोल्युशन करा आणि नंतर काय करा मला तुम्ही काय करा सांगा. ठीक आहे. तर आपण काय करूया उद्या संध्याकाळी पुन्हा नंतर काय करू आपण आठ वाजता सुरू करूया. आठ ते साडेआठ आणि साडेआठ ते नऊ असं एका तासामध्ये दोन्ही लेक्चर घेऊ. आपला हा सण होऊस तर. ठीक आहे. आणि मग पुन्हा नंतर आपण दमाने सुरू करू. आपल्या गणिताला पण भरपूर वेळ द्यायचा आहे. ओके, चालतंय बाळांनो. सगळ्यांना गणपती बाप्पा है ना कडे जायचंय. सगळ्यांनी मोदक खाल्ले असते ना आज, सगळ्यांनी पुन्हा आरती पण केली असेल छानपैकी, केली की नाही आहे? आणि जात जा बाहेर जात जा, लय जिम खेळत जा, एन्जॉय करत जा, मस्तपैकी डान्स करत जा, नाचायचं हे मस्त करायचं, हा? आयुष्यात आनंद घ्यायचा. आणि लाईक करा ना राव पटापटा, फक्त पंधरा लाईक आहेत राव, असं असतं होय. अरे मित्र बघा ते फक्त पंधरा लाईक आहेत. लाईक वाढा पटा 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 लवकर लाईक वाढवा, लाईक लाईक. चला लाईक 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 वाढल्याशिवाय मी थोडं ठेवणारच नाही आज. चला पटकन लवकर, चला पटकन लवकर लाईक वाढवा. चालतंय बाळांनो, आपण उद्या भेटूया. उद्या संध्याकाळी ठीक किती वाजता? आठ वाजता. हम्म आठ वाजता. चला सगळ्यांचे ज्यांचे ज्यांचे बड्डे आहे त्या सगळ्यांना काय आपल्यातर्फे आपल्या क्लासतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Good night, good night, good night, sweet dream. Okay, bye.